नमस्कार, मी CA Ravindra Dhawale, agri and food project subsidy and finance consultant. तरी माझ्या अनुभवानुसार जेव्हा ज्या पद्धतीने आपण सांगितलं की स्वतःचा सेल्फ स्टडी करून एका कागदावरती तो उतरून जेव्हा आपण बँकरकडे जाऊ तेव्हा एक बँकेचा छोटासा स्टडी होईल की हा प्रकल्प फिजिबल होऊ शकतो का किंवा या प्रकल्पाला आपण देऊ शकतो का. जर बँकेची सकारात्मकता वाढली तर पुढच्या फेजमध्ये बँक आपल्याला सांगेल की आम्हाला याची फायनान्शियल फिजिबिलिटी चेक करावी लागेल. फायनान्शियल फिजिबिलिटी चेक करायचं असेल तर मग येतो डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट. जेव्हा आपल्या प्रकल्पावरती आपला स्टडी झालेला असेल आणि आपण जेव्हा इनपुट, कारण की डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट हे CA बनवतात, जेव्हा CAला आपण आपलं इनपुट चांगलं देऊया तेवढं CA DPRमध्ये आउटपुट चांगलं काढतात. आणि जेव्हा DPR चांगला बनवतो त्याच्यामुळं अजून एक गोष्ट आहे की जर आपण अनुभवी CAकडून DPR बनवला आणि आपण त्यांना इनपुट चांगलं दिलं तर तो अजून चांगल्या प्रकारे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट होऊ शकतो. आणि चांगला झालेला DPR त्याची फायनान्शियल फिजिबिलिटी जर चांगली निघाली तर बँकेची सकारात्मकता वाढवण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. जसं आपण सिक्युरिटीबद्दल चर्चा केली, सिक्युरिटीमध्ये एक मुद्दा येतो की माझ्याकडं म्हणजे कॉमन प्रॉब्लेम घेऊन येतात लोक की सर आम्ही गेलो, प्रोजेक्टही सगळा समजून सांगितला, पण बँक म्हटली की सिक्युरिटी कमी आहे आमच्याकडं, अनसफिशियंट सिक्युरिटी असेल तर आम्ही ती लोन करू शकत नाही. तर गव्हर्नमेंटकडूनच, शासनाकडून काही अशा योजना आहेत बँकिंगसाठीच, टर्म लोनसाठी, प्रोजेक्ट लोनसाठी, की त्या योजना अवलंबून आपण बँकेतूनही लोन घेऊ शकतो. जर त्यासाठी विविध स्कीम आहे, त्यातीलच एक स्कीम आहे AIF, national agriculture infrastructure fund. यामध्ये 2 कोटीपर्यंतचं लोन मिळू शकतं आपल्याला without collateral security. Collateral security बँकेला जाते CGTMSE अंतर्गत. त्यामध्ये बँकेचा रेट ऑफ इंटरेस्ट 9%च राहतो, 3% इंटरेस्ट सबवेन्शन आहे. म्हणजे जर आपण रेग्युलरली लोन भरलं तर त्याच्यामध्ये 3% आपल्याला व्याजाचा परतावा पण आहे, जे आपण व्याज भरतो 3% व्याज रिटर्न पण येतं. त्याच्यानंतर फिशरीच्या रिलेटेड काही business असतील, ॲनिमल हजबंडरी रिलेटेड काही business असतील तर त्याच्यासाठी AHIDF एक स्कीम आहे. त्याच्यामध्ये आपण 2 कोटीचा कोलॅटरल कव्हर घेऊन CGTMSE under collateral cover घेऊन आणि 3% त्याच्यामध्ये व्याजाचं बेनिफिट आहे. त्याच्यामध्ये रेट ऑफ इंटरेस्ट बँकेला जो लागेल तो रेट ऑफ इंटरेस्ट मॅन्डेटरी आहे. त्याच्यानंतर जर आपला मोठा प्रोजेक्ट असेल आणि त्याला आपल्याला मोठी अमाऊंट लागत असेल तर CGTMSE म्हणून एक कोलॅटरल कव्हरची स्कीम आहे. त्याच्यामध्ये अगदी शासनाने मागच्या वर्षीच 5 कोटीपर्यंतचे लोन कोलॅटरल कव्हरमध्ये घेऊन 5 कोटीपर्यंतचे लोन देऊ शकते. त्याच्यानंतर जे छोटे लोन आहेत त्या छोट्या लोनमध्ये आपल्याला PMEGP आहे, CMEGP आहे, त्या सबसिडी स्कीम अंतर्गत पण लोन होतात. पण कधी कधी काय होतं, बँकेला सिक्युरिटी कमी पडते, तिथं CGTMSEचा कव्हर घेता नाही आला तर तशा फाईल रिजेक्ट होण्याचं प्रमाण वाढतं. तर त्यासाठी आपल्याकडे मुद्रा एक स्कीम आहे. मागच्या वर्षी शासनाने 10 लाखाचं लिमिट 20 लाखावरती मुद्राला नेलेलं आहे, ते मुद्राची स्कीम आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रात अण्णासाहेब पाटील स्कीम आहे, अण्णाभाऊ साठे स्कीम आहे, OBC विकास महामंडळ आहे, अशा अनेक स्कीम आहेत. त्या स्कीमांचा लाभ घेऊन आपण ह्या स्कीमांचे सविस्तर चर्चा सेपरेट की यांचे पात्रता निकष काय आहेत, आपण त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन कुठं केलं पाहिजेत, ह्याच्या लिंक, तर स्कीमची जी लिस्ट आहे आपण ज्या ज्या स्कीममधून आपण करू शकतो ती लिस्ट आपण इथं देत आहोत की ह्या ह्या स्कीम आहेत की ह्या स्कीममधून आपण लोन करू शकतो. त्याचबरोबर जर तुमचा प्रोजेक्ट नवीन असेल, तुमच्याकडे काही इनोव्हेटिव्ह आयडिया असतील तर स्टार्टअप इंडिया म्हणून पण स्कीम आहे, किंवा तुम्ही इनोव्हेटिव्ह आयडिया घेऊन प्रकल्प चालू केला आहे आणि तो प्रकल्प तुम्हाला एक्सपान्शन करायचा आहे त्यासाठी स्टँडअप इंडिया म्हणून पण स्कीम आहे. अशा विविध स्कीमांद्वारे अगदी 1 लाखापासून तर 5 कोटीपर्यंत central government collateral security provide करून बँका लोन करू शकतात. परंतु ते लोन घेण्यासाठी जशी आपली चर्चा झाली सुरुवातीपासून तुमचा सेल्फ स्टडी असेल आणि प्रेझेंटेशन, जर तुमचं प्रेझेंटेशन बँकेसमोर व्यवस्थित असेल तर ह्या स्कीमांचा लाभ आपण घेऊ शकतो आणि बँकचं लोन आपण मिळवू शकतो. रिसेंटली एक मित्र आला माझ्याकडं, तो म्हणला मी बँकेला अप्लाय केलं, 2 महिने झाले, बँक डॉक्युमेंट्सच मागते तुमच्याकडं. माझं त्याला उत्तर होतं, जर आपण एखादा फ्लॅट घ्यायला गेलो तर तो कमी डॉक्युमेंट्स असतील तर आपण तो फ्लॅट घेऊ का? जेव्हा आपण स्वतःचा पैसा लावतो तेव्हा आपण सगळे डॉक्युमेंटची पूर्तता करून, टायटल सर्च रिपोर्ट काढून जर आपण स्वतःची इन्व्हेस्टमेंट करू शकतो तर बँक पण आपल्या उद्योगांमध्ये ॲज अ पार्टनर म्हणून इन्व्हेस्टमेंट करते. जेव्हा बँक इन्व्हेस्टमेंट करते तेव्हा डॉक्युमेंट्स तर आपल्याला मागणारच, पण डॉक्युमेंट जर मागितला तर आपल्या business व्यतिरिक्त कोणतंच डॉक्युमेंट बँक मागत नाही. म्हणजे मी ॲज अ बँकेच्या बाजूनी बोलायचा असा डिसिजन नाही आहे, परंतु आपण आपली मानसिकता सकारात्मकता ठेवली पाहिजे. आपल्याला एक गोष्ट आहे की बँक त्यांना जे डॉक्युमेंट लागते आपल्या business च्या आणि आपल्या व्यतिरिक्त कोणतेच डॉक्युमेंट आपल्याला मागत नाही. जर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर मी 5 जे आपले फिंगर्स आहेत त्याच्यामध्ये डॉक्युमेंट सांगतो बँकेचे, की बँक काय करते आपल्याला आपली KYC, त्याच्यावरतून मी जसं सांगितलं आपला सिबिल रिपोर्ट काढते, आपला जो आहे तो आपला फायनान्शियल चेहरा बँकेला दिसतो. business KYC, त्याच्यावरतून बँकेला आपला अनुभव कळतो, कधी रजिस्ट्रेशन झाले, काय यांनी लोन्स कधी घेतलेत, काय किती फेडलेत, ते business KYCवरून कळतं. DPR and financials, DPRवरतून इथून पुढचे 10 वर्ष 5 वर्ष तुम्ही कशी परतफेड करणार आहात, तुमचं रिपेमेंट पिरियड किती आहे, रेट ऑफ इंटरेस्ट किती पकडला आहे, तुमचं इन्कम कसं जनरेशन होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे फायनान्शियल आणि टेक्निकल ह्या दोन बाजू आहेत त्या DPRवरतून समजतील. आणि फायनान्शियल स्टेटमेंट इथून पाठीमागचे 2-3 वर्ष आपण काय केलेलं आहे ते आपल्या फायनान्शियल स्टेटमेंटवरतून समजेल. त्यानंतर आहे सिक्युरिटी डॉक्युमेंट्स, सिक्युरिटी डॉक्युमेंट्सवरून जी सिक्युरिटी आपण बँकेला देणार आहे त्या सिक्युरिटीवरती लिगली ती मॉर्गेजेबल होऊ शकते का, त्या सिक्युरिटीचे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते बँक मागतोय. आणि पाचवं जे फिंगर आहे बॅक आणि फॉरवर्ड इंटिग्रेशन, जो आपण माल पुढे विकणार आहे तो आपण DPRमध्ये एक सविस्तर देतोच की आपण ह्यांना ह्यांना माल विकणार आहे, पण त्यांच्याकडून काहीतरी थोडंसं प्रूफ मागते. मी जसं मगाशी सांगितलं की बँक आपल्याला डायरेक्ट PO order मागत नाही, आपल्याला बँक लेटर ऑफ इंटेंट मागते. तर आपण हे 5 फिंगरचे जे आहेत, म्हणजे 5 फिंगर डॉक्युमेंट्स आहेत, याच्या व्यतिरिक्त माझ्या अनुभवानुसार बँक कोणतंच डॉक्युमेंट्स मागत नाही. परंतु आपल्याकडून होतं काय, आपण इनकम्प्लीट फाईल बँकेत देतो. मग बँक काय करते, फाईल चेक करते, आपल्याला 4 डॉक्युमेंट सांगते, आपण त्याच्यातले 2 नेऊन देतो. म्हणजे काय होतं, कागदपत्र जे आहेत त्याची पूर्तता आपल्याकडून वेळेवर होत नाही आणि कंप्लीट पूर्तता होत नाही, त्याच्यामुळं आपली फाईल लांबवली जाते. मग ह्याच्यावरती मार्ग काय की बँकेकडून बँकेची लिस्ट घेणे आणि त्या लिस्टप्रमाणे इत्यंभूत इच अँड एव्हरी डॉक्युमेंट्स आपण गोळा करणे आणि बँकेला फाईल नेऊन देणे, त्याच्यामधून खूप सुकरता येईल आणि जो टाईम आहे तो बँकेसाठी प्रोसेसिंग टाईम पण आपल्याला कमी लागेल. आपल्या झालेल्या सविस्तर चर्चेनुसार जर आपण आपल्या प्रकल्पाची सेल्फ स्टडी चांगला केला, त्याची सविस्तर मांडणी केली आणि बँकरसोबत जर चांगला आपण प्रेझेंट झालो, त्याचबरोबर बँकेला जे डॉक्युमेंट्स लागतात, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, त्याची परिपूर्ण पूर्तता केली आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, थोडेसे पेशन्स ठेवले. कधी कधी काही काही प्रकरणात बँक पेशन्स पण चेक करते की तुम्हाला एकदा, दोनदा, तीनदा बोलवते, पण आपल्याकडचा उद्योजक एकदा जातो, दोनदा जातो, तिसऱ्यांदा फाईल घेऊन येतो, म्हणतो तुम्हाला खूप वेळ लावता. बँकेची पण सिस्टीम असते, बँक आपल्या प्रकल्पामध्ये इन्व्हेस्ट करतात, परंतु आपण जर बँकेला व्यवस्थित प्रेझेंट झालो, जसं सांगितल्याप्रमाणे कागदपत्रांची पूर्तता व्यवस्थित केली, तर कमीत कमी दिवसात बँकेतून आपल्याला लोन मिळू शकतं. जर या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी, काही प्रॉब्लेम, काही इश्यूज असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा 100% प्रयत्न करेन. धन्यवाद.